राज्याचा दहावीचा निकाल 94.10% लागलाय. यंदाही कोकण विभाग अव्वल ठरलाय. कोकण विभागाचा 98.82% निकाल लागलेला आहे, तर नागपूर विभागाचा सर्वात कमी 90.78% निकाल लागलाय. यंदाही दहावीच्या निकालात मुलींनीच बाजी मारली.
9 विभागीय मंडळामधून एकूण 15,58,020 नियमित विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 15,46,579 विद्यार्थी प्रत्यक्ष परीक्षेस प्रविष्ट झाले आणि त्यापैकी 14,55,433 विद्यार्थी परीक्षेत उत्तीर्ण झाले व या उत्तीर्णतेची टक्केवारी 94.10% इतकी आहे. कोकण विभागाने याही वर्षी बाजी मारली असून कोकण विभागाचा निकाल 98.82% इतका असून सर्वात कमी निकाल तुलनेने नागपूर विभागाचा 90.78% इतका आहे. सर्व विभागीय मंडळातून नियमित मुलींच्या उत्तीर्णतेची टक्केवारी ही 96.14% इतकी असून मुलांच्या उत्तीर्णतेची टक्केवारी ही 92.31% इतकी आहे.
पुढे जाऊयात. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या इयत्ता दहावी परीक्षेचा ऑनलाईन निकाल आज जाहीर झालाय. यात लातूर विभागीय शिक्षण मंडळाचा निकाल 92.77% इतका लागला असून लातूर विभागात यंदाही मुलींनीच बाजी मारली. या परीक्षेत मुलींचे उत्तीर्ण होण्याचे प्रमाण 95.49% इतके असून मुलांचे प्रमाण 90.47% इतके आहे. लातूर मंडळाअंतर्गत येणाऱ्या लातूर, नांदेड आणि धाराशिव या तीन जिल्ह्यांमध्ये धाराशिव जिल्ह्याचा निकाल 95.37% तर लातूर जिल्ह्याचा निकाल 92.36% आणि नांदेड जिल्ह्याचा निकाल 91.93% इतका लागलाय. लातूर विभागीय मंडळातील 1839 शाळांपैकी एकूण 446 शाळांचा निकाल 100% लागलाय. निकालाच्या बाबतीत राज्यातील एकूण 9 मंडळात लातूर मंडळाचा क्रमांक 8वा असून गतवर्षीच्या तुलनेत यंदा लातूर मंडळाचा या परीक्षेचा निकाल जवळपास 2.5% घसरलाय.
100% गुण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची यादी आमच्याकडे यायची राहिलेली आहे, त्यामुळे त्याच्यावर मला निश्चितपणे आकडा सांगता येणार नाही, परंतु बाह्य मीडियातून जो तुम्हाला माहिती आहे तोच आकडा, ती एक लातूर विभागाची खऱ्या अर्थानं खूप मान उंचावणारी गोष्ट आहे की खूप जास्त विद्यार्थ्यांनी 100% गुण घेऊन, म्हणजे जर महाराष्ट्राचा विचार करता आपली टक्केवारी खूप मोठी.
राज्यात दहावीचा निकाल लागल्यानंतर विद्यार्थ्यांमध्ये मोठा जल्लोष पाहायला मिळतोय. गोळवलकर शाळेतील विद्यार्थिनीने 100 पैकी 100 गुण प्राप्त केलेत. याच शाळेत विद्यार्थ्यांकडून मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. दहावी पास झाल्याने एका विद्यार्थ्याने ढोल वादन करत स्वतःचा जल्लोष साजरा केलेला आहे. आढावा घेतला आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांनी.
दहावीचा निकाल जाहीर झालेला आहे आणि विद्यार्थ्याच्या वतीने पुण्यात मोठा जल्लोष जो आहे तो साजरा करण्यात येतोय. अनेक विद्यार्थी स्वतः ढोल ताशा वाजवत आपला आनंद उत्सव साजरा करतायत. मित्र, तुझं नाव काय, किती टक्के पडले तुला?
माझं नाव गंधर्व जोशी. मी आता गोळवलकर शाळेमधनं दहावी पासआउट झालो आहे. मला 82.80% पडलेत. इतका आनंद होतो की व्यक्त नाही करता येणार. आणि हे माझे वडील आहेत.
काय भावना आहे?
नाही, आनंद आहे, भरपूर आनंद आहे.
काय व्हायचंय भविष्यात, काय व्हायचंय?
आता आर्मी जॉईन करायचा विचार आहे, NDA arts घेऊन. तर पुढं आता जसं मिळत आहे, आर्ट्स घेऊन कॉलेज जसं मिळत आहे, त्या त्या मानाने पुढे NDA करायचा विचार आहे.
हे सगळे गोळवलकर शाळेतले विद्यार्थी आहेत आणि आनंद उत्सव साजरा करतायत. मोठा जल्लोष जो आहे तो प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये पाहायला मिळतोय. विद्यार्थ्याच्या वेगवेगळ्या ज्या भावना आहेत त्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे सगळे विद्यार्थी आहेत. तो आहे का दहावीचा विद्यार्थी?
हो, दहावीचाच आहे. 82 पडले मला, ह्याला 81 पडले. आम्ही दोघं, हो, दोघं बेस्ट फ्रेंड आहोत आम्ही.
मित्र आहे का? काय आव्हान होतं दहावीच्या परीक्षेत?
असं काय एवढं म्हणजे सोपं गेले. मराठी आणि संस्कृत लँग्वेजेस, मॅथ्स सोपं होतं मला.
आता काय बनायचंय भविष्यात?
आता मला इंजिनिअरिंग करायची आहे आणि पुढचं अजून काय ठरलं नाही आहे.
अनेक विद्यार्थी जे आहेत ते या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. किती किती मार्क पडले तुला?
99.4.
वा, कुठला विषय अवघड होता?
पेपर त्यातल्या त्यात मला हिस्ट्रीचाच अवघड गेला. बाकी सिद्धार्थ विक्रांत करंबेळकर.
माझ्या मुलाला पण 98.4, प्रणव माझा मुलगा, आणि खूप आनंद झाला, खूप छान वाटलं.
हे सगळे विद्यार्थी, पालक हे जे आहेत ते आनंद उत्सव साजरा करतायत आणि मोठ्या संख्येने जो आनंद आहे, मोठा भाव जो आहे आनंदाचा, तो त्यांच्या चेहऱ्यावर आपल्याला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर सह बालाजी पोद्दार, Pudhari news, Pune.
CBSE बोर्डाचा 12वीचा निकाल जाहीर झालेला आहे. CBSE बोर्डाचा निकाल हा 88.39% लागलेला आहे. यंदाही 12वीच्या निकालात मुलींनीच बाजी मारली. 91% पेक्षा अधिक मुली 12वी परीक्षेत उत्तीर्ण झाल्याचं पाहायला मिळत आहे.